जय महाराष्ट्र भावांनो. तर आज आपल्याला श्रीनगरमध्ये काय घडलं तुम्हाला सांगतो. मी गेलेलो आपली सायकल नीट करायला आणि आपला हा पॅन्डल पाक तुटलाय आणि तिथं आपल्याला हवा मारायची होती सायकलमध्ये, तर आपण हवा काही काय मारली नाही. तिथं मी गेल्यानंतर त्यानं विचारलं, तू कुठनं आलाय पहिल्यांदा? मी म्हणलं, मैं महाराष्ट्र से ऐसे ऐसे यात्रा करके आया हूँ. मग त्यानं मला कास्ट विचारली की तुझी कास्ट कोणती? मी म्हणलं, मेरी कास्ट हिंदू आहे. तर त्या भावाची कास्ट होती, म्हणजे मुस्लिम समाजात होता. तर तो म्हणला, इथं काय आम्ही सायकल रिपेअरिंग करत नाही. मी सपेस्ट मोर बघतोय दुकान, दुसऱ्या सायकली समजा रिपेअरिंग होत्यात. तर म्हणला, म्हणजे झेंडाही म्हणजे असं मोरे लावलेलं, 12 दुसरी त्याला ना, तर असं बोर्ड लिहिलेलं ना. तो म्हणतोय की सायकली आपकी रिपेअरिंग नहीं होगी, आप यहाँ से जाओ. तर आता मित्रांनो, टोटल 10 किलोमीटर मोहरा आलोय श्रीनगरपासून. डबल सायकल आपल्याला ताप ही द्यायला लागल्या. काहीच कळना काय करायचं आहे आता. फक्त हाय ते महादेवाच्या भरोशावर आहे. तर जेवढा होईल तेवढा भावांनो तुम्ही व्हिडिओ शेअर करा. असं कुणासोबत घडायला नाही पाहिजे की दुसऱ्या, म्हणजे इथं पाक हिंदू जाती धर्म लय इथं म्हणा, इथं लय कट्टर आहे ती. हिंदू मुस्लिम इथे एवढं कट्टर आहे ना, कोण कुणाला सपोर्ट करत नाही. म्हणून खूप असं वाटतं की आता काय करावं. आता मोहर एक पण दुकान नाही मोहर. बघूया आता 30 एक 40 किलोमीटर तर मोहर दुकान नाही, कारण का सोनप्रयागच्या मागं दुकान आहे. तोपर्यंत आता असं चालत चालत जायचं किंवा दमान बघूया आता वरंगाय लागली का बसून. तर सपोर्ट करा भावांनो तुमच्या भावाला. तुमचा भाऊ यात्रा करतो सायकलवरून आपल्या रेवणगावमधून. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.